आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या जोरदार राजकीय संघर्षानंतर संपूर्ण राज्याला आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी याच कामगिरीची पुनरावृत्ती करणार का, महायुती या धक्क्यातून सावरत पुन्हा कमबॅक करणार याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. पण आगामी विधानसभा निवडणूकसाठी महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोन्हीकडून मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. तर आज शिवसेनेसोबत युती झाल्यानंतर संभाजी ब्रिगेडनं पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर येथे लोकशाही जागर मेळावा घेण्यात आला.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती सर्वच गटांनी आपल्या कंबर कसलेली आहे. त्याचबरोबर पुणे येथे संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने लोकशाही जागीर मेळावा भरवण्यात आला आहे. त्यांची कशा प्रकारे विधानसभेसाठी तयारी सुरू आहे पाहूयात.
राजगड न्यूज चॅनलच्या सर्व सबस्क्रायबांचं या ठिकाणी मी संभाजी ब्रिगेड पुणे शहराच्या वतीने या सहर्ष स्वागत करतो. पुणे शहरामधून संभाजी ब्रिगेडचा वर्धापन दिनानिमित्त आज जागर महामेळावा या ठिकाणी होतोय. येणाऱ्या विधानसभेच्या काळामधील हे एक नांदी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची युती आहे उद्धव ठाकरे यांच्या गटाशी आणि संभाजी ब्रिगेडनं पच महाराष्ट्रामधून पंचवीस जागांची डिमांड या ठिकाणी केलेली आहे. किती जागा भेटतील, किती जागा भेटणार नाहीत हे वरिष्ठ ठरवतीलच, परंतु संभाजी ब्रिगेडनं आत्तापासूनच कंबर कसलेली आहे. काही झालं तरी विधानसभा आम्ही लढवणारच आणि विधानसभेवरती संभाजी ब्रिगेडचा झेंडा आणि शिवसेनेचा दांडा या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही.
किती जागा लढवणार आहात?
संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामधून पंचवीस जागेची मागणी केलेली आहे. पुणे शहरातून आम्ही चार जागा मागतोय. खडकवासला मतदारसंघ असेल, शिरूर मतदारसंघ असेल, दौंड मतदारसंघ असेल आणि हा पुरंदर मतदारसंघ असे चार विधानसभेची आम्ही मागणी केली. किती भेटणार आणि किती भेटणार नाही हा जरतरचा प्रश्न आहे, पण संभाजी ब्रिगेड मात्र पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी मैदानात उतरलेली आहे.
काय मागणी आहे आणखीन काय मागणी आहे?
महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं की सत्ताधाऱ्यांनी कशा पद्धतीनं राजकारण सुरू केलेलं आहे. आज एका संघ लग्न तर दुसऱ्या संघ लगेच तलाक आहे. सत्ताधारी आणि विरोधक हे दोघं जणही शांत बसलेले आहेत, म्हणून या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग आणण्यासाठी संभाजी ब्रिगेडला मैदानात उतरलेलं आहे. संभाजी ब्रिगेड हे आग्या मोहळे लक्षात ठेवा आणि एकदा का पाठीमागं लागलं तर मग तुमची खैर गय नाही. आम्ही एवढं ताणून ताणून मारू की संभाजी ब्रिगेडचा काय असतो आवाज हे तुम्हाला थोड्या दिवसातच लक्षात येणार आहे. आज महाराष्ट्रातली पर राजकीय परिस्थिती खूप मोठी खालावलेली आहे. आज सत्ताधारी आणि विरोधक सुद्धा एकाच गळ्यात गळे हात घालून एकमेक शांत बसण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. संभाजी ब्रिगेडची युती शिवसेनेची आहे. या महाराष्ट्रामधला शेतकरी, वंचित, दलित, कष्टकरी कामगार सर्व आज व्याकुळ झालेला आहे, व्यथित झालेला आहे. रस्त्यावरती महिला सुरक्षित नाही, रोज बलात्कार घडतात आहे. विद्यार्थ्यांना का हाताला काम नाही, विद्यार्थी तरुण बेरोजगार होत चाललाय, महागाईचा आगडम भोसळलाय, इंधनाचे दर वाढलेले आहेत. असे असताना या ठिकाणचं सरकार करतंय काय? मोदींनी ह्या देशामध्ये जर हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करत असेल, आर एस एस जर या देशावरती वर्चस्व आणण्याचा प्रयत्न करत असेल, भाजप जर संविधान संपवण्याचा घाट घालत असेल, तर मग मात्र गाठ संभाजी ब्रिगेडशी, एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणी विनंती वजा इशारा या भारतीय जनता पार्टीला, तुम्ही जर कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, शेतकऱ्यांचे, वंचितांचे, दलितांचे प्रश्न सोडत नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा बिलकुलही अधिकार नाही. ताबडतोब खुर्च्या करा, खाली करा, नाही तर संभाजी ब्रिगेडचे छावे तुमच्या खिडक्या खुळखुळ्या करून टाकतील, एवढं मात्र नक्की.
आजचा मेळावा मे- मेळावा कोणत्या उद्देशाने भरव भरवला?
हा जो जागर मेळावा आम्ही या पुण्यामधून करतोय, या जागर मेळाव्याचा प्रमुख उद्देश हा आहे की जो गेंड्याचं कातडीचं सरकार आहे, हे झोपी गेलेलं सरकार आहे, हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे, या सरकारला खडबडून जागा करण्यासाठी हा जागर घातला आहे. या देशातला जो शेवटचा घटक आहे त्या घटकाला जागृत करण्याचं काम या जागर महामेळाव्यातून आम्ही करतोय. म्हणून संभाजी ब्रिगेडचे अख्खे असंख्य महाराष्ट्रातून, खेड्यातून, खेड्या गाव गाव गावातून जे संभाजी ब्रिगेडचे छावे आज या ठिकाणी पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत, त्याचं मुख्य प्रमुख उद्देशच तो आहे की हे गेंड्याचं कातड्याचं सरकार, खुर्चीवर बसलेलं सरकार, याला काही करून खाली खेचायचं आहे आणि या ठिकाणी सत्ता काबीज करायची आणि सामान्यातल्या सामान्य घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.